एक लक्षात घ्या, गुणोत्तर गुणोत्तर आपण शिकत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्यावेळेस <clears throat> A upon B is equal to C upon D असं ज्यावेळेस असतं, असं केव्हा असतं? ज्यावेळेस तिरकस गुणाकार बरोबर असतो. म्हणजे हे दोन अपूर्णांक जर बरोबर असतील तर याचा अर्थ असा असतो, याचा अर्थ काय असतो तर ए बी सी आणि डी हे काय आहेत? या सर्व संख्या, चौ चारही संख्या प्रमाणात आहेत, प्रमाणात आहेत. लक्षात आलं? A upon B is equal to C upon D जर असेल तर ए बी सी डी या संख्या प्रमाणात आहेत. आता याच्या उलट काय आपण बोलू शकतो की जर ए बी सी डी या संख्या जर प्रमाणात असतील तर तर काय A upon B is equal to C upon D असतोच. <clears throat> लक्षात आलंय की दोन्ही वाक्य एकच आहे, अर्थ एकच आहे, फक्त अशा पद्धतीने आपल्याला काही गणितांमध्ये दिलं जातं. तर बघा, काही उदाहरणं यावर आधारित असतात. लक्षात आलं? आता दुसरी गोष्ट काय, तर ए बी आणि सी या तीन संख्या जर प्रमाणात असतील, प्रमाणात असतील तर काय, तर A upon B is equal to B upon C अशा पद्धतीने असतात. लक्षात आलं? म्हणजे काय थोडक्यात, तर या दो दोघांचा जो तिरकस गुणाकार काय होईल बघा बरं, A into C is equal to B into B, B into B म्हणजेच काय, B square A into C. म्हणजे याचा अर्थ काय झाला, ए आणि सी काय आहे, अंत्यपद आहेत, अंत्यपद आहेत. बघा, अंत्य म्हणजे शेवटची पद आहेत. या शेवटच्या पदांचा गुणाकार हा मधल्याचा वर्ग हे बरोबर असतात. त्यांचा जो वर्ग आहे ना, जो वर्ग येईल तो या दोघांचा गुणाकार असतो. थोडक्यात हे अशा पद्धतीनं याचा अर्थ असतो. आणि वरच्याचा अर्थ काय, जर ए बी सी डी या चारही संख्या जर प्रमाणात असतील तेव्हा मात्र काय होतोय, तर ए गुणिले डी काय होतोय त्यावेळेस, ए गुणिले डी बरोबर बी गुणिले सी. म्हणजे काय, ए आणि डी काय आहे, अंत्यपद आहेत. ए आणि डी अंत्यपद आहेत म्हणजे शेवटची पदं या दोघांचा गुणाकार मधल्या दोन पदांच्या गुणाकारा इतका असतो. लक्षात येते का? हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यावर आधारित काही उदाहरणं असतात आणि अत्यंत सोपे असतात. आपल्याला फक्त एवढं माहीत पाहिजे, तीन संख्या जर प्रमाणात असतील तर मधल्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येचा गुणाकार इतका असतो. आणि जर चार संख्या प्रमाणात असतील तर शेवटच्या ज्या दोन संख्या आहेत त्यांचा गुणाकार हा मधल्या दोन संख्येच्या गुणाकारा इतका असतो. एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचे. ओके.